Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत शहरात प्रभाग क्रमांक 6 मध्ये डांबरी रस्त्याचे भव्य उद्घाटन. जत शहरातील प्रभाग 6 मधील मनगुळी प्लॉट परिसरात जत विजापूर हायवेवरून सब रजिस्टर ऑफिसकडे जाणारा रस्ता, संभाजी पॅलेस जवळील डांबरी रस्त्यापासून गोपाळ साळे यांच्या घराकडे जाणारा रस्ता, तसेच सांगोला हायवेपासून चव्हाण वस्तीकडे जाणाऱ्या रस्त्याचे डांबरीकरण या सर्व रस्त्यांच्या कामांचे उद्घाटन भारतीय जनता पार्टीच्या विविध पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडले. याप्रसंगी युवा नेते विक्रमदादा ताड, भाजप नेते किरणमामा शिंदे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुका अध्यक्ष कृष्णा कोळीसर, प्रमोद हिरवे, डॉक्टर प्रवीण वाघमोडे, अतुल मोरे, रवी मानवर, विशाल प्रधान, संतोष मोटे, पवन वाघमारे, बाळासाहेब भोसले, अविनाश सोनुले, संगीता सोनुले, लता अहिवळे, सचिन शिंदे, धनाजी ताटे, दिनेश चव्हाण, हर्षल माळी, राजू साळे, ज्ञानेश्वर जगदाळे, डॉक्टर नामदेव चव्हाण, दत्ता बुरुटे, गोपाल साळे, सुरेश कोळी, बिसले सर, चौगले साहेब, पकालीभाई आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना उपस्थित मान्यवरांनी प्रभाग क्रमांक 6 मध्ये सुरू झालेल्या या डांबरीकरणाच्या कामामुळे परिसरातील नागरिकांच्या दळणवळणास मोठी सोय होणार असून रस्त्याची गुणवत्ता सुधारल्याने वाहतुकीची समस्या मोठ्या प्रमाणात सुटणार असल्याचे मत व्यक्त केले. या कामासाठी विशेष प्रयत्न केलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचे नागरिकांनी मनपूर्वक आभार मानले. उद्घाटन सोहळा उत्साहात आणि जल्लोषात पार पडला. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.